हाय गाईज, सो आता आम्ही चाललो आहोत तुकाई टेकडीवर देवीचं दर्शन घ्यायला. तर बघूया कसं काय होतंय. आणि पाळणे तर खेळणारच आहोत. मुळात तो जहाजवाला शिपवाला पाळणा आम्हाला खेळायचा आहे, त्यासाठी आम्ही आलो आहोत खास. देवीचं दर्शन तर घ्यायचंच आहे, पण let see, बघूयात काय होतंय. Stay tune guys. किती पायऱ्या आहेत, म्हणजे मी मागून यायचे दरवेळेस गाडीनी, पण आज इथून पायऱ्या चढते. Literally I am. जय देवी जय देवी जय महिष. गाईज, सो आता सीन असा झाला होता की वरती येईपर्यंत अर्धी आरती तर संपली होती, पण आता दर्शन वगैरे झालं आहे. सो आता बघूया पुढे काय होतंय. डेंजर सीन आहे गाईज. आमचा आता प्लॅन चालू आहे या शिप मध्ये बसायचा. तर गाईज बघूनच कस तरी होतंय, बट बसणार तर आहोतच. सो बघा गाईज काय होतंय. गाईज हा पाळणा बघूनच मला खूप कस तरी व्हायला लागलंय.
इथं जायचं इथं इथं.
इथे जायचंय आम्हाला इथं. अयो गाईज बघूनच कस तरी होत. अयो मम्मी पप्पा सगळे आठवायला लागले.
आणि आम्ही आम्ही एकदम टॉपला बसणार आहे, एकदम टॉप.
सो बघूयात गाईज.
स्टे ट्यून गाईज, नवड नका करू गाईज.
स्टे ट्यून. भाऊ इतकं कस तरी होतंय ना जायला. ए थांब, टॉपला बसायचं.
हा हा
सो गाईज आता बघूया इथूनच मज्जा. काय सानिका कसं वाटतंय तुला?
वर बसायचं.
वरती बसायचंय आणि बॉम्बला ओरडायचंय नुसतं. आता
उद्या.
गेले डायरेक्ट चंद्रावर. लय डेंजर होतंय. गाईज, भारी वाटल, मज्जा येईल. बघूयात गाईज काय रिएक्शन होती. पाळणा या काकू रडायला आलेत फार गाईज, लिटरली.
गाईज, आमचं पण हेच हाल होणार आहेत.
बस गाईज, वरतून दुसऱ्या ह्याच्यावर बसलो आहे. माहिती नाही काय होणार काय नाही, पण मी आता मोबाईल चालू करणार नाहीये गाईज. मी आता रडकुंडी आलोय गाईज.
अरे
मी स्वतःच्या हाताने स्वतःच जिरवून घेणार आहे बस गाईज.
हे मी बसू का तिथं?
मला भीती वाटते. सुरू झालंय गाईज. पैसे देऊन स्वतःच्या हाताने स्वतःची जिरवून घेणे.
मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
हालत बेकार गाईज, गाईज लिटरली हालत बेकार झाली आहे. चंद्राला हात लावून आलो असं झालंय आमचं गाईज लिटरली. सगळ्यांना खूप मजा आली आहे गाईज. तर सानिका, कसं वाटतंय?
स्वतःच्या हाताने जिरून घेतली भाई, नको लय.
वाटतंय भाई, आमचे पाय थरथर कापतात अजून सुद्धा. तुला कसं वाटतंय? गाईज, एक पाळणा खेळून आमची भरपूर अशी जिरली आहे, पण आता पुढचे पुढचे सगळे पाळणे कॅन्सल करत आहोत आम्ही आत्ताच.
कॅन्सर, इथून पुढचे सगळं कॅन्सर.
सो गाईज, बघूयात आता पुढं काय करतोय आम्ही.
नाही यार,
इकडं नुसतं एवढंच चाललंय, काय पण घ्या, दोनशे रुपये, पन्नास रुपये, दोनशे रुपये, पन्नास रुपये.
आम्ही नाही घेणार.
त्यातलं काय घ्यायचंय सांगू तुला, सांग मला. दीदी घेऊन देते लगेच तुला.
लगेच मी घेऊन देते.
गाईज, सो आता आमचं खाऊन पिऊन खेळून बिळून सगळं झालेलं आहे आणि सो आता आम्ही चाललो आहोत घरी. तरी समोर जर दांडिया वगैरे असतील तर तुम्हाला नक्कीच दाखवेल. कधी पण केव्हा.
डीजे लागतो आणि त्याला गाणं लागतात, त्यावेळेस आमचं अंग डोलायला लागतं. झालं, गाणंच संपलं.
हो, बरोबर. नशीब.
जाऊ दे गाईज, सो व्लॉग इथेच एंड होत आहे.
थांब ना, ए थांब, अ, थांबा थांबा, पुढे अजून आहे काहीतरी, बघू काय.
काय आहे पुढं? काय पुढं?
Few moments later.
काय नव्हतं पुढं, उगाच काही पण थांब थांब केलं. आता चाललो आहोत घरीच आणि काहीच नाहीये इथे. सो गाईज, इथेच व्लॉग एंड होत आहे. चल जाऊ का सानिका?
अभी ना जाओ छोड़ कर के दिल अभी नहीं भरा. गाईस, आवाज लय घाण आहे, तो तुम्ही मनावर घेऊ नका.
इमोशनल. सो गाईज, डन.
ए, हे नको टाकू, हे कॅन्सल.
आजचा दिवस आजचा दिवस एवढाच बास. Vlog end guys, bye.